पैठण पंचायत समितीत घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी आदेश व प्रमाणपत्राचे वाटप कार्यक्रम संपन्न. पैठण पंचायत समितीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक 2 अंतर्गत तालुक्यातील 6677 लाभार्थ्यांना प्रत्येकी 15,000 रुपयेप्रमाणे पहिल्या हप्त्याचे वन क्लिकचे वितरण ऑनलाईन टाकण्यात आल्याने तालुक्यातील गोरगरिबांना आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. पैठण तालुक्यातील घरकुल मंजूर 6677 लाभार्थ्यांना प्रत्येकी 15,000 रुपयेप्रमाणे पहिल्या हप्त्याचे वन क्लिकचे वितरण शनिवारी रोजी दुपारी 3 वाजता पैठण पंचायत समिती कार्यालयात सदरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पैठण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे, पाचोड ग्रामपंचायतीचे युवा सरपंच शिवराज पाटील भुमरे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बाबुराव पडोळे, गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी राजेश कांबळे, सरपंच किशोर चौधरी, सामाजिक कार्यकर्ते विजय सुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुकास्तरीय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीबाबत आदेश आणि प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे व पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या प्रयत्नातून पैठण तालुक्यात 9400 घरकुल मंजूर झाले असून 6677 लाभार्थ्यांना आज वन क्लिकने घराचा हप्ता मिळाला आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन पैठण पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी मनोरमाताई गायकवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी राजेश कांबळे, पैठण पंचायत समिती घरकुल विभागाचे अभियंता अजय राऊत, अमोल शेळके, कुंदन भालेराव, धीरज कांबळे, राज भालेकर भालेराव, संगणक ऑपरेटर दिनेश सवने, सरपंच किशोर चौधरी, धनंजय मोरे, विजय सुते, मनीष आवटे, संजय पवार, गंगाधर निसर्गंध, निखिल खिस्ती, अरुण डोंगरेसह पैठण तालुक्यातील घरकुल लाभार्थी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजेसह विशेष प्रतिनिधी तुषार नाटकर, पैठण, संभाजीनगर.